नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर पंतप्रधान किसान महासन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्त्याच्या तारखेत बदल करण्यात आला आहे. तर ती नवीन तारीख कोणती आहे याबद्दल केंद्रीय मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी माहिती दिली आहे. संपूर्ण माहिती जाणून घेऊया व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आता पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्त्याची प्रतीक्षा संपलेली आहे. आधी हा हप्ता जुलैमध्येच मिळेल अशी अपेक्षा होती, मात्र केंद्र सरकारने पी एम किसानच्या या तारखेत बदल केल्याची घोषणा केंद्रीय मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी केली आहे. मित्रांनो, यांनी दिलेल्या अधिकृत माहितीनुसार आता विसावा हप्ता हा वाराणसी येथे काशियामध्ये सेवापुरी विधानसभा येथे कालिकाधाम या ठिकाणी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते वितरित केला जाणार आहे. तर तो किती तारखेला वितरित केला जाणार आहे ही माहिती देखील मित्रांनो आपण व्हिडिओच्या शेवटी जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आता अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात हप्ता जमा झाला नसल्यामुळे शेतकरी बांधवांमध्ये नाराजीचं वातावरण देखील व्यक्त होताना आपल्याला पाहायला भेटतंय. परंतु मित्रांनो, पी एम किसान योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर लवकरच पी एम किसानच्या अधिकृत तारीख ही जाहीर केली जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला तुमची तुम्ही पी एम किसानच्या विसाव्या हप्त्यासाठी पात्र आहात का हे जाणून घेण्यासाठी तुम्ही तुमचे बँक खाते क्रमांक, मोबाईल क्रमांक किंवा आधार क्रमांक वापरून आपले स्टेटस चेक करू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, यावेळी पी एम किसानच्या विसाव्या हप्त्याचं वितरणास तांत्रिक प्रक्रिया इतर शासकीय प्र प्रशासकीय कारणांमुळे हा हप्ता लांबणीवरती पडला. पण आता प्रतीक्षा संपणार असून दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते हा पी एम किसानचा विसावा हप्ता आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाराणसी येथून डायरेक्ट डी बी टीद्वारे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर केला जाणार असल्यामुळे शेतकरी बांधवांमध्ये थोडेसे दिलासादायक वातावरणही निर्माण होताना आपल्याला पाहायला भेटतंय. मित्रांनो, ही होती सविस्तर माहिती. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.